11 डिसेंबर रोजी All India Fair Price Shopkeepers Federation अंतर्गत राज्यातील सर्व रास्तभाव दुकानदार संघटनेतर्फे स्वस्त धान्य दुकानदार यांना नियमित कमिशन मिळावे या मागणीचा पाठपुरावा करत ही नियमित कमिशन मागणीसाठी विधिमंडळावर धडक मोर्चा दिला. संघटनेच्या वतीने Nagpur विधिमंडळावरील धडक मोर्चा संघटनेच्या यशस्वी नेतृत्वाखाली आणि सदस्यांच्या सहभागाने यशस्वीपणे पार पडत रेशन दुकानदारांना आता नियमित कमिशन मिळणार आहे. यात सर्वांचा सहभाग महत्त्वपूर्ण होता. जे रास्तभाव दुकानदार प्रत्यक्ष मोर्चात सहभागी होऊ शकले नाही त्यांनी ऑनलाईन धान्य वाटप बंद ठेवत आपला सहभाग नोंदवला. यावेळी महिला प्रतिनिधी म्हणून कल्पना रेवगडे यांनी मिळालेल्या संधीचे सोने करत प्रातिनिधिक स्वरूपात रास्तभाव दुकानदारांची व्यथा शासनापुढे मांडली.
आपल्या ज्या मागण्या आहेत, कमिशन वाढ झालीच पाहिजे. सरकारने ह्या गोष्टीकडे प्रामुख्याने पाहिलं पाहिजे. कमिशन वाढ सर्वात महत्वाचा, आपल्याला जे बारदान वगैरे येतं, त्यात आपल्याला धान्य कमी येतं, ते 50 किलोचा कट्टा आला पाहिजे. नवीन बारदान पाहिजे, कारण जुन्या बारदानात धान्य आल्यानंतर आपलं खूप नुकसान येतं. दुकानपर्यंत येईपर्यंत माल त्याच्यात कमी येतो. 5G machine जे आहे, त्याचा नेटवर्क जो प्रॉब्लेम आहे तो लवकरात लवकर सॉल्व्ह करून दिला पाहिजे. 5G machine मिळालं पाहिजे. आणि एवढ्या तुटपुंज्या कमिशनवर रेशन दुकानदारांनी किती दिवस काम करायचे? एवढ्या जनतेचं पालन पोषण करणारा हा रेशन दुकानदार आहे.
सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे संबंधित खात्याच्या अधिकारी व मंत्री महोदयांनी रास्तभाव दुकानदारांच्या मागण्यासंदर्भात सकारात्मकता दर्शवली आहे. प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे सर्वांनी आपापल्या परीने संघटन आणि मोर्चा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. त्या सर्वांचे सिन्नर तालुका रास्तभाव दुकानदार संघटनेच्या वतीने मनःपूर्वक आभार. लवकरच आपल्या सर्वांच्या परिश्रमाला असेच नेहमी यश मिळो व यापुढे आपल्यातील संघटन आणखी बळकट हो, तसेच जास्तीत जास्त संघटनेचे सभासद वाढो ही भावना यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.